नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी आयुष्यभर ज्या गोष्टी सत्य समजून जगतो त्या एका क्षणात चुकीच्या वाटू लागतात. स्वाध्याय, उपवास, अभिषेक, गीतेचं अध्ययन, 12 वर्षे स्वाध्याय, परिवार भक्ती सगळं व्यर्थ ठरलं. पण का? मीना आत्माराम वाघ, नाशिकच्या एका श्रद्धाळू स्त्रीचं जीवन एका पुस्तकामुळे पूर्ण बदलून गेलं. ज्ञानगंगा नावाचं पुस्तक त्यांच्या हाती आलं आणि त्यांनी वाचलं तसं त्यांचं संपूर्ण आयुष्य ढवळून निघालं. आपण आतापर्यंत जे काही करत होतो ते खरंच शास्त्रसिद्ध होतं का? या प्रश्नाने त्यांना स्वस्थ बसू दिलं नाही. त्या वडिलांसह संत रामपालजी महाराज यांना शरण गेल्या आणि फक्त 4 महिन्यात त्यांनी असं काय अनुभवलं की 2 किडन्या फेल झालेल्या पतीच्या प्रकृतीत सुधारणा झाली, आर्थिक संकट अचानक दूर झालं आणि शेती विकण्याचा विचार करणारे हे कुटुंब एका नवीन संपन्न जीवनाकडे वळले. काय होतं त्या मंत्रात, त्या भक्तीमध्ये की ज्याने एकाच झटक्यात त्यांचं आयुष्य बदलून टाकलं? ऐकूया मीना आत्माराम वाघ यांच्याच शब्दात.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
मीना आत्माराम वाघ.
आपण कुठून आलात?
नाशिक, तपोवन रोड, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
शेती आहे. सध्या मी गृहिणी आहे आणि शॉप रेंटनी दिलेले आहे आमचे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
2014मध्ये.
संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती घेतल्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
जे सर्व पारंपरिक जे भक्ती करतात तीच आम्ही करत होतो. ब्रह्मा, विष्णू, महेश ह्या सर्व देवदेवतांची भक्ती करत होतो. पण शंकराची भक्ती पण आम्ही खूप केली. लिंगाचे व लिंगाला आम्ही अभिषेक करणं आणि उपवास करणं, पांढऱ्या वस्त्रासहित आंघोळ करून त्याची लिंगाचे आम्ही अभिषेक करणं आणि 151 पांढरे फुलं वाहणं, बेल वाहणं, पारंपरिक खूप भक्ती केली आम्ही. आणि हे स्वाध्याय पण करत होतो. कृष्णाची पण प्रत्येक ज्यावेळेला वर्षातनं जे सण येतात ते साजरे करत होतो आणि प्रत्येक महिन्याला जे काही असतं ते पण आम्ही साजरा करायचो. सगळे उत्सव साजरा करायचो पारंपरिक पद्धतीने.
या व्यतिरिक्त आपण काही गुरु धारण केले होते का?
आम्ही गुरु धारण केले होते, म्हणजे स्वाध्याय केला होता आम्ही. स्वाध्यायाला इतर करता शेजारी पाजारी जे स्वाध्याय करायचे आम्ही पण करायचो, स्वाध्यायाला जायचो. आणि आम्ही 12 वर्ष स्वाध्याय केला. स्वाध्याय केल्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये परीक्षा पण दिल्या. विकासार्थीला जाणं, प्रत्येक महिन्याला 15 दिवसातून एकादशीला भावफेरीला जाणे आणि बालसंस्कार केंद्र पण चालवत होते. आणि गीतेचे काही अध्याय पण मुखोद्गत होते आणि गीतेचे आम्ही अध्ययन, पारायण वगैरे सगळं करत असायचो.
जसं तुम्ही सांगत आहात की आपण स्वाध्याय परिवाराशी निगडीत होतात, त्यांची पण आपण भक्तिविधी करत होतात. मग असं असताना आपल्याला संत रामपालजी महाराजांचा मार्ग कसा सापडला आणि आपण त्या मार्गात का आलात?
वडिलांचा पण व्यवसाय शेती आहे. ते एकदा शेतीच्या एका शिबिरामध्ये गेले, तेव्हा त्यांना एक ज्ञानगंगा पुस्तक मिळालं. तेव्हा ते घरी घेऊन आले. तेव्हा ते मला बोलले की हे आपण जे करतो आहे हे चुकीचं आहे, ह्या पुस्तकात काही शास्त्रानुसार दिलेलं आहे, हे आपण केलं पाहिजे. तर तेव्हा मग त्यांनी ते पूर्ण वाचलं आणि मग मी पण त्यांच्याबरोबर वाचलं. तेव्हा खऱ्या पद्धतीने शास्त्र पद्धतीने ही भक्ती कळाली. ही भक्ती कळाल्यानंतर मग आम्ही वडील म्हणे मग आपण नाही काही शास्त्रानुसार भक्ती आहे, आपण उपदेश घेतला पाहिजे. मग वडील हरियाणाला गेले, बरवाला आश्रममध्ये गेले. त्यांनी गेल्यानंतर त्यांनी तिथलं वातावरण बघितलं आणि उपदेश घेतला. आणि मग ते आल्यानंतर त्यांनी सांगितलं तिथलं वातावरण कसं आहे, काय कसं आहे, आणि खूप आवडलं वडिलांना. त्यांनी उपदेश घेतल्यानंतर मग आम्ही पण 2-3 महिन्यांनी गेलो आणि शास्त्रानुसार भक्ती कळाल्यानंतर मग आम्ही पण नाम उपदेश घेतला आणि आम्ही पण ती भक्तीला सुरुवात केली.
ताई, जसं आपण सांगत आहात की सर्वप्रथम आपल्या वडिलांनी संत रामपालजी महाराजांचं ज्ञानगंगा हे पुस्तक वाचलं आणि त्यातलं ज्ञान समजून घेतलं आणि स्वतः संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेतल्यानंतर आपल्या परिवारालासुद्धा संत रामपालजी महाराजांच्या शरणात आणलं. पण मला असं विचारायचं आहे की संत रामपालजी महाराज असं काय ज्ञान देत आहेत किंवा त्यांच्या आश्रमामधलं वातावरण असं काय आहे की ज्याकडे आज भक्त समाज आकर्षित होतो आणि त्यांच्याकडनं अनुग्रह घेतो आहे?
तिथे आश्रमामध्ये गेल्यानंतर आपल्याला शास्त्रानुसार, शास्त्र म्हणजे काय आणि भक्ती शास्त्रानुसार काय करायची, तिथे गेल्यानंतर आम्ही सत्संग ऐकले. सत्संगातून आम्हाला वेद कळाले, पुराण कळाले. हे सगळं ज्ञान कळाल्यानंतर आम्हाला ते आगळं आणि वेगळं हे सगळं दिसल्यानंतर आम्ही त्या भक्तीला सुरुवात केली आणि ते आम्हाला एकदम म्हणजे एकदम आम्हाला ते पूर्णपणे ते योग्य वाटलं. नंतरच आम्ही ती भक्ती सुरू केली. उपदेश याच मार्गाने चालायला लागलो आम्ही.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं जे ज्ञान आहे हे शास्त्रानुकूल आहे. त्यांनी तुम्हाला गीताबद्दल माहिती सांगितली, वेदांचं तुम्हाला ज्ञान दिलं आणि ते ज्ञान तुम्हाला पटलं आणि सद्भक्ती कळाली म्हणून तुम्ही त्यांच्या शरणात आलात. तर मला असं विचारायचं आहे की जेव्हा तुम्ही संत रामपालजी महाराजांकडनं अनुग्रह घेतला, नामदीक्षा घेतली, त्यानंतर आपल्याला आपल्या स्वतःमध्ये किंवा आपल्या परिवारामध्ये काय काय बदल आढळलेत?
बदल म्हणजे इतर आपण जे आधीची जी पूजा करत होतो आणि आपण याच्यामध्ये पूजा करतो, ही शास्त्रानुसार पूजा म्हणजे काय हे सगळं वेदांना धरून पकडून त्याच्यामध्ये सगळे खूप आम्हाला फरक वाटला मोठा, की आपण शास्त्रानुसार केल्याने काय फायदा होतो, काय तोटा, हे सगळं कळाल्यानंतर मग ते योग्य वाटलं आम्हाला, तेच कळालं. आधी उपवास करणं, ह्या देवाला जाणं, त्या देवाला जाणं आणि पूजा पाठ देवाला म्हणजे घरामध्ये कसं आहे, आधी पूजा ताटामध्ये सगळे देव काढून त्याला आंघोळ घालणं, फुलं वाहणं, गंध लावणं, अगरबत्ती, नारळ फोडणं हे सगळं करत होतो. पण याच्यामध्ये शास्त्रानुसार म्हटल्यानंतर तर ह्याच्यामध्ये आपल्याला काही वेगळं करायचं नाही आहे, हे सगळ्या याच्यामध्ये काही व्यर्थ वेळ घालायचा नाही आहे. आणि आपण बाकीचे कामं करता करता आणि सगळं दररोजचे नित्यनेम कामं करता करता आपण हे सगळी शास्त्रानुसार भक्ती करू शकतो. याच्यामध्ये आपल्याला हा मोठा फरक जाणवला, म्हणून आम्ही ही शास्त्रानुसार भक्ती करायला लागलो. आणि ह्याच्यामध्ये आम्ही आल्यानंतर फायदा काय असतो, तोटा काय असतो हे कळायला लागलं.
मग आपल्याला व आपल्या परिवाराला संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे काही फायदा किंवा काही अनुभव अनुभवाला आलेत का?
हो आले, कारण ह्या भक्ती मार्गात आल्यानंतर 4 महिन्यामध्ये आम्हाला एवढे फायदे झाले की जी आम्ही शेती करत होतो त्याच्यामध्ये काही उत्पन्न पण निघत नव्हतं, ती आम्ही दुसऱ्याला करायला देणार होतो पण ते कोणी करत पण नव्हतं. आणि आमच्याकडे आर्थिक मानसिक सगळीच परिस्थितीने आम्ही थक्क झालेलो होतो, काही सुचेना असे समोर आम्हाला काहीच दिसत नव्हता. आणि पण परमात्माच्या शरणामध्ये आल्या, संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आम्हाला 4 महिन्यामध्ये की जे शेती आम्हाला विकायचा विचार करत होतो पण ती शेती पण विकल्या जात नव्हती. माझे मिस्टर आजारी होते, त्यांच्या दोन्ही पण किडन्या फेल झालेल्या होत्या, त्यामुळे आमच्याकडे पैसा पण राहिलेला नव्हता ट्रीटमेंटला आणि आर्थिक मानसिक परिस्थिती खूपच हलवलेली होती आमची. ह्यामुळे आम्हाला कोणाकडनंच काही साथ मिळत नव्हती. त्यामुळे फक्त वडील आणि आम्ही हे वडिलांचाच एक मोठा आधार होता आणि परमात्माच्या शरणात आल्यावर परमात्माचा आधार मिळाला आम्हाला मोठा. आणि त्या नंतर 4 महिन्यामध्येच आमची शेती पण विकल्या गेली आणि आम्ही स्वतःचा फ्लॅट पण घेतला आणि नंतर 2 स्वतःचे शॉप पण घेतले. आणि माझ्या मिस्टरांची ट्रीटमेंट करायला आम्हाला पैशांची पण उपलब्धी झाली. त्यानंतर ह्या भक्तिमार्गात आल्यानंतर मग माझ्या मिस्टरांची BP, sugar हे सगळं नॉर्मल यायला लागलं आणि त्यांची तब्येत पण ठीक व्हायला लागली आणि वडिलांना पण भरपूर फायदे झाले. आणि आम्हाला पण घरामध्ये जे मनस्थिती कोणाचीच ठीक नव्हती, ती सगळी मनस्थिती पण चांगली झाली आणि सगळ्यांना कुठल्याही प्रकारचं टेन्शन राहिलं नाही. वडिलांची पण परिस्थिती चांगली झाली, त्यांना पण कुठल्याही प्रकारचं कर्ज राहिलं नाही. आमच्यावर पण कर्ज खूप होतं, ते पण आमच्या परमात्माच्या शरणात आल्यानंतर आमचं कर्ज पण नील झालं, वडिलांचं पण झालं कर्ज नील आणि आम्ही आता सुख समाधानाने परमात्माची भक्ती करतो आणि हेच शेवटपर्यंत करीत असणार आहे. आणि याच्यामध्ये परमात्माने भरपूर लाभ दिले आणि शारीरिक लाभ पण सगळ्यांना झाले. अजून परमात्माच्या दयाने वडिलांना पण कुठले, आईवडिलांना पण कुठले आजार नाही. आणि मी एकदा पडले होते तर माझ्या हाताचं ऑपरेशन सांगितलं, पण परमात्मानी दया केली, ते हाताचं ऑपरेशन पण माझं करावं नाही लागलं. परमात्माने भरपूर फायदे, भरपूर लाभ दिले आम्हाला आणि ह्या लाभामध्ये आम्ही परमात्माची भक्ती करतो आहे आणि सुखाने आणि सुख समाधानी परमात्माच्या शरणात असून भक्ती करतो आहे.
ताई, जसं आपण सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झालेत आणि आज त्यांच्या मार्गावर आपण मार्गस्थ आहात आणि त्यामुळे आज एक सुखी आणि आनंदी जीवन आपण जगत आहात. तर ह्या अनुषंगाने जर आपल्याला आपल्यासारख्या ज्या इतर श्रद्धाळू आहेत, भाविक आहेत आणि आपल्या या TV चॅनलच्या माध्यमातून श्रोतावर्ग आपल्याला बघत आहेत, या सर्वांना उद्देशून आपण काय संबोधित कराल?
आपल्याला ह्या मार्गात आल्यानंतर आम्हाला जसं शास्त्रानुसार भक्ती कळाली तशी इतर सगळ्यांनी पण शास्त्रानुसार भक्ती समजून घ्यावी. शास्त्रानुसार भक्ती म्हणजे कशी आहे की आपल्याला वेद म्हणजे काय, पुराण म्हणजे काय हे सगळं कळलं पाहिजे. आपण इतर पूजापाठ करतोय पण त्याच्यामध्ये शास्त्रानुसार काही करत नाही आहे, फक्त आपण पुराणानुसार ही भक्ती करतोय, आपल्याला त्याच्यातला लाभ पण कळत नाही आणि काहीच हानी पण कळत नाही. आपण इतर करतोय म्हणून तो करतोय, पण संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर शास्त्रानुसार भक्ती काय आहे हे पण कळतं आणि त्यांच्या शरणात आल्यानंतर आपल्याला लाभ पण होता. आणि सगळ्यांनी ही भक्ती समजून घ्यावे. शास्त्र म्हणजे काय, वेद म्हणजे काय, आपण काय करतोय हे सगळे ते पुराव्यानुसारच भक्ती सांगताय. आपण अंधश्रद्धेमध्ये आज सगळा समाज सुशिक्षित आहे, त्यांनी आपण काय करावं काय नाही करावं, आपल्याला हे आपले वेद काय पुराण काय हे सगळं काय सांगताय याच्यातलं बघूनच आपण भक्ती केली पाहिजे. आणि आम्ही जशी भक्ती केली आणि आम्हाला जसे लाभ झाले तसे इतरांना पण मिळतील. आपण शास्त्रानुसार भक्ती केली तर आपल्याला लाभ काय हानी काय हे सर्व कळेल.
जसं तुम्ही सांगत आहात की आज सुशिक्षित समाज आहे आणि समाजाने संत रामपालजी महाराजांचे जे काही साहित्य आज बाजारामध्ये उपलब्ध आहेत ते साहित्य अध्ययन केलं पाहिजे. त्याचप्रमाणे सत्संग आहेत, त्या सत्संगाच्या माध्यमातून सुद्धा संत रामपालजी महाराज आज समाजाला संबोधित करत आहेत. ते सत्संगाचं ज्ञान अर्जन करून एखाद्या माणसाला असं वाटलं की आपणसुद्धा संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा किंवा गुरुमंत्र घ्यावा, तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
आज परमात्माची संत रामपालजी महाराजांचे ज्ञान हे सगळं TV channel, सगळ्या TV चॅनलवर आणि मोबाईलवरती आज सगळ्यांकडे चांगले मोबाईल असून फेसबुक, YouTube, Twitter हे सगळेचे सगळे इन्स्टा आणि सगळ्याच्या सगळ्या याच्यावर पण आपल्याला परमात्माचं ज्ञान पण दिसतं आहे. TV चॅनलवर सत्संग येतात, ते सत्संग बघा आणि खाली पट्टी येते, त्याच्यावर आपल्याला ॲड्रेस कळेल, त्या ॲड्रेसवर आपण कॉल करू शकतो आणि परमात्माचे बुक पण फ्री मिळतात आणि त्याच्यावर तुम्ही कॉल करून फ्री बुक पण मागू शकता. आणि त्याच्यावर नंतर आपल्याला ते आपण नाही का जवळ सत्संग बघितल्यानंतर ते ज्ञान समजून घेतल्यानंतर आपण TVवरती ते खाली पिवळी पट्टी येते, त्याच्यावरती मोबाईल नंबर येतो, तुम्ही कॉल करू शकता. आणि हे कॉल केल्यानंतर जवळचं नामदान सेंटर असतं, तिथे तुम्ही नामदीक्षा घेऊ शकता.
जसं तुम्ही सांगत आहात की आज TV चॅनलवर जो काही सत्संग आज टेलिकास्ट होत आहेत, तिथे काही नंबर फ्लॅश होत आहेत, त्या नंबरवर जर साधकाने संपर्क साधला तर त्याला जवळच्या नामदान केंद्राचा पत्ता मिळेल आणि तेथे जाऊन तो साधक संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेऊ शकेल. मला असं विचारायचं आहे की या गुरुदीक्षेसाठी त्या व्यक्तीला, त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
तिथे एक पण रुपया लागत नाही. आपण तिथे गेल्यानंतर आपल्याला तिथे फ्रीमध्ये मंत्र पण दिले, उपदेश पण दिला जातो आणि फ्रीमध्ये आपल्याला तिथे ती जे आपल्याला दीक्षा घेण्याची ती सामग्री लागते ती पण फ्रीमध्ये मिळते. तिथे एक रुपया पण खर्च लागत नाही. तिथे गेल्यानंतर आपल्याला सगळं फ्रीमध्ये मिळतं, सगळ्या फ्रीमध्ये सुविधा आहे आपल्याला तिथे.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.